Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी BEd CAP 3 मध्ये ज्यांनी ऍडमिशन केलेलं नाही अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी CAP RAUND 4 आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या माध्यमातूनच पुढील प्रक्रिया काय असणार आहे, आपल्याला एडिट फॉर्म एडिट करता कधी करता येणार आहे, कोणाला एडिट करता येणार आहे, अलोकेशन लिस्ट कधी लागणार आहे, मेरिट लिस्ट कधी लागणार आहे आणि पुढील प्रोसेस काय असणार आहे आणि किती तारखेला तुम्हाला ऍडमिशन, किती ते किती तारखेला ऍडमिशन करता येणार आहे, या सर्व जी माहिती आहे ती माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जर माझ्या या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असेल ते अपडेट आपल्याला आपल्या चॅनलवरती कायमस्वरूपी मिळत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण CAP 3 मध्ये ज्या कॉलेजला तुम्हाला कॉलेज मिळालेलं आहे त्या कॉलेजला तुम्हाला तिसऱ्या राऊंडमध्ये बेटरमेंट किंवा आपल्याला काही इतर गोष्टी करता येत नव्हत्या. मग आपल्याला माहिती आहे की ही जी राऊंड आहे, हा जो राऊंड आहे, या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी कॉलेज घेतलेला नाही किंवा प्रवेश घेतलेला नाही तर मग या ज्या जागा आहेत त्या शिल्लक असतात आणि या जागा काल तुम्हाला सर्व दाखवलेला आहे, म्हणजे कोणत्या कॉलेजला किती जागा शिल्लक आहे हे काल आपल्याला समजलेलं आहे. मग आता चौथ्या राऊंडमध्ये कोण एडिट करू शकते फॉर्म किंवा भरू शकते, तर ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज लागून सुद्धा ते गेलेले नाहीयेत, ज्यांना पहिलं कॉलेज मिळालेलं आहे, ज्यांना दुसरं कॉलेज मिळालेलं आहे परंतु ते कॉलेजला जाऊन प्रवेश घेऊ शकले नाही, तर अशा अगेन्स्ट कॅप मधून विद्यार्थ्यांना इतर विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी संधी दिलेली होती दुसऱ्या राऊंडमध्ये. मग ज्यांना पहिलं कॉलेज मिळालेलं, ज्यांनी फ्रीज केलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना डायरेक्ट संधी कधी या राऊंडमध्ये मिळणार आहे, चौथ्या राऊंडमध्ये. तर मग या चौथ्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना पहिल्यांदा मिळालेलं होतं आणि त्यानुसारच त्यांना काय करायचं आहे, फॉर्म एडिट करता येणार आहे. एडिटची संधी आपल्याला आजपासून, आज आणि उद्या 2 दिवस ही एडिटची संधी आहे, 25 आणि 26, हे लक्षात घ्यायचं आहे. 25 आणि 26 ला ही संधी आहे, 2 दिवस आपल्याकडे संधी आहे. आज तुम्हाला फॉर्म एडिट करता येणार आहे आणि उद्या तुम्हाला सुद्धा फॉर्म एडिट करता येणार आहे. तर जे विद्यार्थ्यांचं अशी जी वेळ आलेली आहे त्यामुळे या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपण फॉर्म एडिट करून घ्यायचा आहे. पुन्हा जर काही चुका झाल्या असतील तर चुका दुरुस्त करा, मेथड संदर्भातील असतील, कास्ट संदर्भातील असतील किंवा इतर कोणत्याही तुमच्या ज्या काही चुका असतील त्या दुरुस्त आपल्याला आता करता येणार आहेत 25 आणि 26 तारीख, आज आणि उद्या. यानंतर काय होणार आहे, तर 27 तारखेला काय होणार आहे, पुन्हा तुमची एक मेरिट लिस्ट लागणार आहे आणि त्या मेरिट लिस्ट मध्ये तुमचं नाव आहे का ते बघायचं आहे. आणि अशा पद्धतीनं पुन्हा तुमचं काय होणार आहे, एक फायनल म्हणजे कॉलेज तुम्हाला अलोकेशन होणार आहे. कॉलेज अलोकेशन झाल्यानंतर 27 तारखेला, 28 तारखेला आणि अशा पद्धतीनं 29 तारखेपासनं 29 तारखेला सकाळी म्हणजे 29 तारीख ते 1 तारीख, 29, 30 आणि 1 तारखेपर्यंत तुम्हाला 3 दिवस प्रवेश घेता येणार आहे या चौथ्या राऊंडचा, लक्षात घ्यायचा आहे. मग या चौथ्या राऊंडची प्रक्रिया काय, तर तुम्हाला त्या कॉलेजचे नाव येणार आहे. मग कॉलेज तुम्हाला त्या ठिकाणी जसं एडिट करताय तुम्ही त्या ठिकाणी प्रिफरन्स टाकत आहे मेरिट लिस्ट मध्ये नाव आल्यानंतर, तर प्रिफरन्स कोणते टाकायचे आहेत की ज्या कॉलेजमध्ये तुमची ओळख आहे, ज्या कॉलेजमध्ये तुम्ही जाऊन भेटला आहे त्या त्या कॉलेजमध्ये जागा शिल्लक आहेत का. आता कालच संधी होती तुम्हाला, आज सुद्धा तुम्ही चेक करू शकता की कोणत्या कॉलेजला भेटी देऊन की ऍडमिशन प्रोसेसमध्ये कोणत्या कॉलेजला किती जागा रिक्त आहेत. कॉलेजवाले तुम्हाला खोटं सांगतील का, तर त्यांना मॅनेजमेंटचे स्टुडंट पाहिजे असते, त्यामुळे तुम्ही त्याने सतर्क राहायचं आहे, कारण एखादा ओळखीतला माणूस आहे त्याच माध्यमातून कॉलेजला जायचं आहे. मग जवळचे जे कॉलेजेस आहेत, 4-5 कॉलेज असतील किंवा 10 कॉलेज असेल, जिथे ओळखी आहे अशा पद्धतीने 4-5 कॉलेजला भेटून त्या चारही कॉलेजची नावं टाकायची आणि कुठेतरी ऍडमिशन करून घ्यायची आहे. परंतु तुम्ही जर त्या ठिकाणी गेला की ना माझ्या चौथ्या राऊंडला इतर नंबर लागला, माझ्या चौथ्या राऊंडला इतर नंबर लागला, तुमचं नाव जे जे कॉलेज टाकत आहात तुम्ही त्या सर्व कॉलेजमध्ये तुमचे नाव दिसणार आहेत, पण कसे, तुमच्या गुणानुक्रमाने, तुमच्या मेरिटनुसार. त्याच्यामुळे जो पुढे वर मुलगा आला असेल किंवा मुलगी आली असेल त्याला ते प्रवेश देणार आहेत, पण तेही तुम्हाला खोटं सांगू शकतात की आम्ही यांना प्रवेश जागा फुल झालेल्या आहेत, आम्ही असं केलं नाही, आम्ही तसं केलं आहे, असं कॉलेज तुम्हाला सांगू शकते का, तर त्यांच्याकडे मॅनेजमेंटचे स्टुडंट ऑलरेडी येऊन असतात. हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. तुमच्यापेक्षा 1-1 लाख रुपये, 2-2 लाख रुपये देणारे विद्यार्थी त्या ठिकाणी बीएड करायला असतात, त्यामुळे ते तुम्हाला खोटं सांगतील. म्हणून आवर्जून ओळखीच्याच कॉलेजमध्ये तुम्हाला हा प्रवेश घ्यायचा आहे आणि जिथं शिल्लक राहू शकते असे कॉलेज तुम्हाला मात्र प्रवेश देऊ शकतात. जिथं जागा जास्तच रिकाम्या आहेत अशा ठिकाणी तुम्हाला मात्र तिथं प्रवेश मिळू शकतात. म्हणून प्रिफरन्स टाकत असताना ओळखीचं कॉलेज जिथं तुम्हाला प्रवेश भेटू शकते, जिथं तुम्ही विचारून आला आहात की जागा रिक्त आहे का, असेच कॉलेज त्या ठिकाणी टाका, अन्यथा तुम्ही फसले जाल आणि या वर्षी तुमचा वेळ वाया झालेला असेल. आणि नंतर मग तुम्हाला मॅनेजमेंट मधून ज्या काही जागा या राऊंड नंतर ज्या काही जागा वॅकंट असतात त्या मॅनेजमेंटमध्ये भरल्या जातात, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. म्हणून ही चूक पुन्हा आतापर्यंत चुकाच करत आले त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की ही चूक पुन्हा आता करू नका. ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला प्रवेश भेटत असेल, फीच्या संदर्भात लक्षात घ्यायचं आहे की ज्यांना इन्स्टिट्यूशनल राऊंड मधून जरी ऍडमिशन मिळत असेल, SC ST विद्यार्थी असेल, OBC असेल किंवा इतर कॅटेगरीचा विद्यार्थी असेल, त्या सर्वांना स्कॉलरशिप मिळणार आहे, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. आणि हा कोटा मॅनेजमेंटचा कोटा नाही, इथून तुम्ही कॉलेजचे जे काही SC ST विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा फी माफ असू शकते, सर्व गोष्टी असू शकतात, परंतु कॉलेजवाल्यांची अरेरावी, कॉलेजवाल्यांची हुकुमशाही याच्यामुळे आपल्याकडून पैसे वसूल केले जाते विद्यार्थी मित्रांनो. पण तुम्ही जागरूक होणं गरजेचं आहे. तुम्ही जर जागरूक असणार नाही त्याशिवाय पर्याय नाही. जर तुम्हाला चौथ्या राऊंडमध्ये जर ऍडमिशन पाहिजे असेल ना, कमी पैशाला ऍडमिशन पाहिजे असेल तर आपण आज निवेदन देतो आहे आयुक्तालयांना नागपूरला, जे नागपूरमध्ये विद्यार्थी आहेत, SC ST विद्यार्थी आहेत, त्यांना सांगू इच्छितो की तुम्हाला या ठिकाणी यायचं आहे. जर नागपूरमध्ये तुम्ही प्रॉपर कुठे स्पर्धा परीक्षा अभ्यास करत असाल किंवा कुठे काही ना काही करत असाल तर आवर्जून तुम्ही स्वतःच्या लढाईसाठी या ठिकाणी याल तर बरं होईल, जेणेकरून तुमचे पुढील जे चौथ्या राऊंडचे ऍडमिशन आहे 2 दिवसाने तर ते तुमचे मोफत होऊ शकते जर परिपत्रक निघलं तर, लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे ही तुमच्यासाठी अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.